नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 मार्च सकाळचे साधारणतः 9:15 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी आज रात्री, काल रात्री आपल्याला बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल या ठिकाणी ढगांची दाटी अचानक रात्री वाढलेली पाहायला मिळाली आणि क्वचित हलके थेंबही या ठिकाणी झालेले आहेत. विशेष मोठा पाऊस नव्हता. मात्र सध्या जर आपण सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर या ठिकाणी पुण्याचे काय भाग आहेत, त्यानंतर इकडे रायगडचे काय भाग आहेत आणि रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या किनारपट्टीच्या आसपासचे भाग आहेत. या ठिकाणी आपल्याला हलकंसं ढगाळलेलं वातावरण दिसतंय. तसंच इकडे लातूरमध्ये सुद्धा हलकंसं ढगाळलेलं वातावरण दिसते. आणि आपण येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर येत्या 24 तासांमध्ये आपल्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. सोबतच याच जिल्ह्यांमध्ये हे जे काही ढग आहेत ते स्थानिक पातळीवर जर काही एकत्र आले तर हलके थेंब किंवा हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. पण हा पाऊस खूप मोठ्या क्षेत्रावरती नसेल, काही गावांपुरताच हा पाऊस मर्यादित असेल आणि हलक्या स्वरूपातच हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच येणाऱ्या दिवसांमध्ये साधारणतः 29-30 तारखेपासून पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता किंवा थोडीशी तीव्रता व्याप्ती वाढताना दिसत आहे. आणि हा पाऊस विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा होईल, मराठवाड्यातही होईल आणि पश्चिम महाराष्ट्रातही खास करून घाटाच्या आसपास होण्याची शक्यता दाट आहे. बाकी त्याच्या अपडेट्स आपण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला कळवूच. सोबतच आजही तापमान आपल्याला खूप वाढलेलं पाहायला मिळेल. जळगावपासून ते इकडे अकोल्याचे जे काही भाग आहेत उत्तरेकडील या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचू शकते. तर चंद्रपूर, यवतमाळकडे सुद्धा 42 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा तापमान 41-42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. आणि राज्यातील बरेचसे भाग आहेत ज्या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे किंवा सोलापूरमध्ये सुद्धा 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमानाची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.